गाडी आहे टाटाची एस. उत्कृष्ट कंडिशनमधली गाडी त्वरित विक्रीसाठी उपलब्ध आहे. गाडी आकर्षक किमतीमध्ये द्यायची आहे. गाडी डिझेलमध्ये आहे आणि फक्त सत्तावन्न हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडी दोन हजार अठराची आहे. गाडीचे सर्व पेपर्स एकदम ओके आहेत. गाडी एम एच बारा म्हणजेच पुणे पासिंगमध्ये आहे. गाडीचे चारही टायर्स उत्तम कंडिशनमध्ये आहेत. गाडी शंभर टक्के नॉन ॲक्सिडेंटल आहे. तसेच गाडीचे सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत. गाडी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडी फक्त घ्यायची आणि चालवायची. गाडीत एकही रुपयाचे काम नाही. गाडी ट्रान्सपोर्टच्या व्यवसायासाठी एकदम जबरदस्त आहे. पुणे पासिंग असल्यामुळे गाडीला भरपूर डिमांड आहे. गाडीवर नव्वद टक्क्यांपर्यंत लोनसुद्धा करून दिले जाईल. गाडी प्रत्यक्ष बघायची असेल व गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल तर लवकरात लवकर ऑफिसला व्हिजिट करा. तसेच गाडी संदर्भात अजून माहिती हवी असेल व गाडीची किंमत जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच कॉल करा.